आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि त्या दिवशी मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये पंढरपूरची यात्रा भरली जाते. विठू नामाचा गजर करत लोक त्या प्र ठिकाणी पोहोचतात आणि आनंदाने वारी साजरी करतात. मात्र त्या दिवशी सगळ्यांचा उपवास असतो, तर आपण इथं शाबू वडे बनवतोय उपवासाचे. साहित्य बघूया. साबुदाणा इथे भिजवून घेतलेला आहे मी. कोथिंबीर थोडीशी घेतली, दोन तीन बटाटे उकडलेले, शेंगदाण्याचे कूट, मिरची कुटलेली, जिरे आणि मीठ आहे चवीप्रमाणे. तर आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एक दुसरं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा शाबू काढून घ्यायचा आहे. शाबू छान असा मोकळा मोकळा भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता, मस्त मोकळा झाला आहे. त्यामध्ये आता थोडंसं आपण शेंगदाण्याचं कूट घालूया. शेंगदाण्याचं कूट घातल्याने छान असं ते बाइंडिंग बनतं आणि व्यवस्थित वडा बांधला जातो. म्हणून शेंगदाण्याचं कूट अगदी बारीक करून घ्यायचे, मोठं नाही ठेवायचं त्याला. अर्धा चमचे जिरे घातले, चवीप्रमाणे मीठ घालूया, कारण जी मिरची मी वाटलेली आहे ना त्यामध्ये पण मीठ आहे, म्हणून मी इथं थोडंसंच मीठ घालते. आता ही वाटलेली मिरची पण आपण टाकून घेऊ. तुमच्याकडे जर लहान मुलं असतील खाणारी तर तुम्ही लाल तिखट टाकलं तरी चालतं, हरकत नाही. आता हे बटाटे आहेत ना ते आपण चांगले खिसून घेऊया. हाताने सुद्धा तुम्ही बारीक करून टाकू शकता, पण ते गाठी जर राहिल्या ना त्या तशाच त्या वड्यामध्ये लागतात आणि मग ते तळताना पण व्यवस्थित वाटत नाही आणि खातानाही छान वाटत नाही. तर अगदी बारीक किसणीने करून आपण इथे सगळा बटाटा टाकून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर घालू वरून. शक्यतो पंढरपूरला उपवासाच्या दिवशी कोथिंबीर घाल खात नाहीत बरेच लोक, पण काही लोक खातात. तर मी अगदी तो वडा व्यवस्थित दिसावा म्हणून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सारण सगळं व्यवस्थित मिक्स झाले. चला आपण आता वडे बांधून घेऊया. शेंगदाण्याचं कूट आणि बटाटा बारीक चुरून घातल्यामुळे साबुदाणा आपला चांगला दाटसर वळ वळला जाणार आहे आणि तो व्यवस्थित वडासुद्धा बनला जाणार आहे. तर अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थित अगदी गोल आकार करायचा आणि आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये आपण वडा बनवू शकतो, पण आपण इथं गोलच बनवायचं आहे. एकादशी म्हणलं का आमच्या इकडे खूप घाई असते लोकांची, कारण सगळे आवरावरी असते, स्वच्छता घराची करायची असते आणि महत्त्वाचं म्हणजे ना लोकांचा व्यापार खूप चालतो पंढरपूरमध्ये, त्यामुळे त्या पण लोकांची खूप घाई असते. आणि उपवासाच्या दिवशी मात्र इतके प्रकार बनवले जातात त्या ठिकाणी आणि असे वडे बनवून आमच्या इकडे सगळेजण लोकांना येणाऱ्या वारीमध्ये वाटले जातात फ्रीमध्ये, काहीही न घेता. तर अशा प्रकारे इथे वडे वळून झालेले आहेत. आपण हे आता तेलामध्ये तळून घेऊया. साईडला मी तेल पण इथं गरम करायला ठेवलेलं होतं. ते मंद आचेवरती छान असे हे तळून घ्यायचे आहेत, खुसखुशीत होतात. आणि जर आपण मंद आचेवर तळून घेतलं तर तो तेलसुद्धा अजिबात धरलं जात नाही वडा. इथे बघू शकता तुम्ही, अगदी मंद आचेवर मी त्याला ब्राऊन कलरमध्ये तळून घेतले.
थोडासा वेळ द्यायचा, त्यामुळे काय होतं की छान असे वडे तळून तयार होतात. हे बघा तुम्ही, मस्त कलर आलेला आहे ब्राऊन आणि दिसायलासुद्धा किती सुंदर दिसतात. तुम्ही याला दिवसभर ठेवलं तरी तो तेल अजिबात पकडत नाही, कारण आम्ही हे वडे असे बनवून वारीमध्ये वाटायला जातो लोकांना, त्यामुळे बराच अनुभव आहे. आता परत आपण ह्याच प्रकारे दुसरे पण वडे तळून घेऊया. मस्त ब्राऊन कलरचे तळून घ्यायचे आहेत. अगदी घाई न करता व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घेतले ना तर छान होतात, कुरकुरीतसुद्धा होतात, वरून चांगला कुरकुरीपणा येतो. तर अशा प्रकारे मी दुसरेसुद्धा वडे इथं वळून तळून घेतलेले आहेत. छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे पण वडे आपण साईडला काढून घेऊया, कारण जास्त वेळ तेलामध्ये ठेवल्याने सुद्धा तेल पकडलं जातं, त्यामुळे जास्त वेळ ठेवायला नको त्यामध्ये. किती सोपी रेसिपी आहे, अगदी किरकोळ गोष्टींमध्ये आपण हे साहित्य तयार करतो आणि त्यापासून मस्त वडे तयार होत आहेत बघा, आणि उपवासाला छान असा बेत होऊन जातो. कशी वाटली रेसिपी सांगा. तुम्हीसुद्धा एकादशीचा उपवास पकडत असाल तर अशा प्रकारे छान अशी रेसिपी बनवून खा. वेगवेगळे प्रकार आवडत असतील तर ते सुद्धा तुम्ही करून खा. आणि Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. परत एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार.